जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जालनासह संपूर्ण मराठवाड्यातील नागरिकांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी म्हणजे जालना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ही Vande Bharat Express आता तीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच railway गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या व्हिडिओला लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, जालना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई Vande Bharat Express या गाडीचा क्रमांक आहे वीस सातशे पाच. आणि मित्रांनो, जालना ते मुंबई हे चारशे तेहतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पन्नास मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी त्रेसष्ट किलोमीटर आहे. मित्रांनो, जालनावरून ही गाडी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुटेल, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी प्रत्येक बुधवार सोडून आठवड्यातून सहा दिवस धावणार आहे. मित्रांनो, या गाडीला pantry car, e catering available नाही, पण ऑनबोर्ड केटरिंगची सुविधा या गाडीवरती आपल्याला उपलब्ध आहे. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण आठ कोचची ही गाडी असणार आहे. मित्रांनो, जालना रेल्वे स्टेशनवरून ही गाडी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुटते. पुढे त्रेसष्ट किलोमीटरचे अंतर ताशी सत्याऐंशी किलोमीटरच्या स्पीडने पार करत पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही गाडी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे एकशे तेरा किलोमीटरचा प्रवास ताशी त्रेसष्ट किलोमीटरच्या स्पीडने पार करत सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून बेचाळीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी गाडी नाशिक रोड रेल्वे स्टेशनला पोहोचते. मनमाड जंक्शन ते नाशिक रोड हे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी अठ्ठ्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करते. नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरती दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून चाळीस मिनिटांनी गाडी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ताशी एकोणसाठ किलोमीटरच्या स्पीडने एकशे बत्तीस किलोमीटरचा प्रवास करत सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी गाडी ठाणे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून बारा मिनिटांनी गाडी ठाणे railway स्टेशनवरून पुढे दादर सेंट्रलसाठी रवाना होते. सकाळी अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी दादर सेंट्रलला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून चौतीस मिनिटांनी गाडी दादर सेंट्रलवरून पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी रवाना होते. शेवटी चारशे बत्तीस किलोमीटरचा प्रवास करत सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई vande Bharat Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.